नमस्कार मित्रांनो, आज आपण नववी मराठीच्या घटक चाचणीचा संपूर्ण पेपर सोडवणार आहोत. प्रत्येक प्रश्नाचं योग्य उत्तर आणि सोपं स्पष्टीकरण देणार आहोत, म्हणून शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. चला सुरुवात करूया. प्रश्न एक अ चौकटी पूर्ण करा. एक. आयुष्यांचा पाया भक्कम करणाऱ्या अनुताई वाघ. अनुताई वाघ यांनी समाजातील गरीब आणि आदिवासी लोकांचे आयुष्य शिक्षण, आरोग्य आणि कल्याण कार्यातून मजबूत केले. दोन. भाकरीच्या शोधात आयुष्य गमावणारे आदिवासी बालक. गरिबीमुळे अनेक आदिवासी मुले पोट भरायला भटकत राहतात, त्यामुळे त्यांचे बालपण हरवते. प्रश्न एक अ घटनांचे परिणाम. अनुताईचे निधन. कोसबाडच्या परिसरातील आदिवासी दुःखी झाले. अनुताई यांनी आदिवासींसाठी आयुष्यभर काम केले, त्यामुळे त्यांच्या जाण्यानं लोक खूप हळहळले. ताराबाईचे निधन. अनुताई ताराबाईच्या संस्थेच्या संचालक झाल्या. ताराबाईच्या कार्याचा वारसा पुढे नेण्याची जबाबदारी अनुताईनं स्वीकारली. प्रश्न एक ई कार्यक्षेत्र बालकल्याण, अंधश्रद्धा निर्मूलन, महिला विकास, आरोग्य. अनुताई वाघ यांनी समाजातील बालके, महिला, आरोग्य आणि अंधश्रद्धा निर्मूलन यावर विशेष काम केले. प्रश्न दोन अ उपमा. विठ्ठल पंढरीचा चोर, हृदय बंदीखाना. उपमा म्हणजे एखाद्या गोष्टीची दुसऱ्या गोष्टीशी तुलना. येथे विठ्ठलाची तुलना पंढरीच्या चोराशी आणि हृदयाची बंदीखान्याशी केली आहे. प्रश्न दोन अ भावना. संत जनाबाईंना वाटते श्री विठ्ठलानं आपल्या मनात कायम राहावे. कवयित्रीला देवाविषयी इतकी भक्ती आहे की तिला विठ्ठलानं सदैव तिच्या अंतःकरणात वास्तव्य करावे असे वाटते. प्रश्न दोन ई जोड्या. विठ्ठलाला धरले भक्तीच्या दोराने, विठ्ठलाच्या पायी घातली बेडी. शब्दरचनेच्या जुळणीनं हे विठ्ठलावरील भक्तीची ताकद आणि कवितेतील शब्दांची जुळवणूक दर्शवते. प्रश्न तीन अ फरक. व्यंगचित्र तास्यासोबत गमतीदार विचार असतो, मोठ्यांसाठी असते. हास्यचित्र केवळ हसवणं हा हेतू असतो, लहान मुलांसाठी असते. व्यंगचित्र हसवतं आणि विचार करायला लावतं, तर हास्यचित्र फक्त हसवण्यासाठी असतं. प्रश्न तीन अ व्यंगचित्राची वैशिष्ट्ये. हास्यचित्राचा पुढचा टप्पा असतो. केवळ हसवणे हा हेतू नसतो.
काहीतरी सांगण्याचा प्रयत्न असतो, गमतीदार विचार असतो. व्यंगचित्रात हसवणं आणि संदेश देणं दोन्ही गोष्टी असतात. प्रश्न चार अ अलंकार, व्यतिरेक अलंकार. लक्षण: जेव्हा उपमेय उपमानापेक्षा श्रेष्ठ दाखवले जाते. उदाहरण, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. येथे नाम अमृतापेक्षा गोड म्हटलं आहे, म्हणजे उपमेय श्रेष्ठ आहे. प्रश्न चार ब एक शब्द. गावातील रहिवासी, ग्रामस्थ. व्रताने स्वतःला बांधणारा, व्रतस्थ. प्रश्न चार क विरुद्धार्थी शब्द. अनावृष्टी, अतिवृष्टी, सापेक्ष, निरपेक्ष. प्रश्न चार ड समानार्थी शब्द. वृद्ध, म्हातारा, सुख, आनंद. प्रश्न चार ई प्रमाण भाषेतील शब्द. कठिया, पुजारी, सी, थंडी. मित्रांनो, ही होती नववी मराठी घटक चाचणीची संपूर्ण सोडवणी स्पष्टीकरणासह. आता तुम्हाला फक्त हे नोट्स पुन्हा एकदा वाचायचे आहेत. अभ्यास करत रहा आणि प्रगती करत रहा. जय हिंद, जय भारत.